हॅलो हॅलो जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. या औरंग्याने गेली कित्येक वर्ष, 350 वर्षापूर्वी हिंदुस्थानावरती ज्या प्रकारे आक्रमण केलं, हिंदुत्वांच्या कतली केल्या, हिंदुत्वांच्या आई बहिणीवरती जो काही बलात्कार झाला त्यांच्या सैन्यामार्फत, आणि ह्या नीच औरंग्याचा एक चांगला प्रशासक म्हणून ह्या हरामखोर गांडू आदमीनी जी काही वक्तव्य केली त्याचा निषेध म्हणून सकल हिंदू समाजातर्फे आज कुडाळमध्ये जिजामाता चौकात जोडे मारो आंदोलन करण्यात आले. आणि ह्यासाठी आम्ही प्रशासनाला निवेदन देण्यात येणार आहे की अशा नीच वृत्तीच्या माणसाला गुन्हे दाखल करावे. हा नीच वृत्तीचा जो गांडू आदमी आहे हा दर टायमाला काही ना काहीतरी बरळत असतो आणि देशामध्ये राज्यामध्ये अशांतता निर्माण अशा प्रकारे याची स्टेटमेंट असते. लवकरात लवकर राज्य सरकारने या नीच वृत्तीच्या या अवलादीला गुन्हे दाखल करून याला पाकिस्तानात पाठवावे ही सकल हिंदू समाजातर्फे मागणी आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. हर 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 हर.
100 वर्ष हिंदुस्थानमध्ये ज्या औरंगजेबाने अत्याचार, अनन्वित अत्याचार केलेले आहेत, या सगळ्या अत्याचारांचं समर्थन करणारा हा अबू आजमी आणि त्याची सगळी बिलावळ, या सगळ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आता सकल हिंदू समाज जागृत झालेला आहे. असे हिंदुद्रोही वक्तव्य आम्ही आता यापुढे ऐकून घेणार नाही. राज्य शासनाने याची नोंद घ्यावी आणि आमच्या या तीव्र भावनांचा विचार करून याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी आमची सर्वांची मागणी आहे. हर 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 हर.
छत्रपती शिवाजी महाराज की
नमो पार्वती पते हर हर.
संभाजी महाराज की.
अतिशय जुलमी असा शासक औरंगजेब, ज्याने महाराष्ट्रामध्ये येऊन हैदोस घातलेला, छत्रपती शिवाजी महाराजांना ठार मारण्यासाठी ज्याने जंगजंग पछाडलं आणि प्रत्यक्ष संभाजी, धर्मवीर संभाजी महाराजांना पकडून हाल हाल करून त्यांना ठार मारले, असा हा अतिशय क्रूर आणि शब्द आपल्याला सापडत नाही असा औरंगजेब. ह्याचं गुणगान हा अबू आझमी करतो आणि एकदा नाही दोनदा नाही अनेक वेळा त्यांनी केलेलं आहे. परत हा वंदे मातरम म्हणायला नकार देतो, भारत माता की जय म्हणायला नकार देतो, असा देशद्रोही माणूस आहे. यांनी परवा परत एकदा औरंगजेबाचं गुणगान केलं म्हणून आम्ही त्याचा निषेध करतो आणि जोडेमारो आंदोलन केलेलं आहे. औरंगजेबाने सत्तेवर येण्यासाठी आपले 3 सख्या भावांचा वध केला, आपल्या बापाला कैदेत टाकलं, 27 सख्खे नातेवाईक त्यांनी ठार मारलेत. अशा औरंगजेबाला सर्वसामान्य कोणीही माणूस त्याचं गुणगान करू शकत नाही, तो कोणत्याही धर्माचा असू दे. औरंगजेबाने या देशातल्या मुसलमानांना कधी आपलं मानलेलं नाही, त्यांना त्यांनी तुच्छ लेखलेलं आहे आणि कोणत्याही भारतीय मुसलमानाला त्यांनी सरदारकी पण दिलेली नाहीये. त्यामुळे भारतीय मुसलमानांनी पण औरंगजेबाचं गुणगान करायची गरज नाही आणि अशा निषेधाच्या वेळेला त्यांनी पण खरं सामील व्हायला हवं होतं औरंगजेबाचा निषेध करण्यासाठी. असा हा नालायक माणूस औरंगजेब त्याचे हा गुणगान करतोय. पुन्हा एकदा आम्ही त्याचा निषेध करतो आणि पोलीस स्टेशनला आम्ही जाऊन निवेदन देणार की त्याच्यावर लवकरात लवकर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा आणि याची रवानगी पाकिस्तानमध्ये करा.
नीम का पत्ता कड़वा है, अबू आजमी भड़वा है।
धन्यवाद.
नीम का पत्ता कड़वा है, अबू आजमी भड़वा है। छत्रपती संभाजी महाराज की जय, हिंदू धर्म की जय।
चला पोलीस चौकीत चला.